कॉंग्रेस पक्षाला खिंडार तर शरद पवारांचा मोठा नेता 'नॉट रिचेबल'. महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राजकारण म्हणजे राज्याला धक्के देणारे एक केंद्र बनले आहे. लोक पाच वर्षासाठी आपला प्रतिनिधी पाठवतात आणि पुढं काय होतं हे आपण पाहत आहोतच. लोकशाहीच्या सगळ्या संकल्पनाला हरताळ फसला जात आहे आणि सामान्य माणसाला हे उघड्या डोळ्यांनी पाहावं लागत आहे. राजकारणाचा हा खेळ याआधी कधीच झाला नव्हता. सामान्य माणूस निराशेच्या गर्दीत आहे तर नेते मंडळी ईडी, इन्कम टॅक्स यांची कारवाई कशी चुकवता येईल याच्यासाठी धडपड राहतात. गेल्या काही वर्षात राजकारणाचा पुरता खेळ खंडोबा झालाय झालाय कुठला करून टाकलाय. आता आणखी होणार तरी किती? कॉंग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अखेर कॉंग्रेस सोडली. त्यांनी आपल्या घराण्याची परंपरा तर मोडलीच, पण कॉंग्रेसचे सगळं काय कॉंग्रेसने सगळं काही दिलेलं असताना देखील त्यांनी कॉंग्रेस सोडली आहे. त्यांच्या पाठोपाठ अनेक नावांची चर्चा सुरू आहे. कॉंग्रेसमध्ये कोणते आमदार बाहेर पडणार आहेत हे तुम्हाला मी पुढं सांगतोच, पण या घाई गर्दीत आणखी एक बातमी पुढं येऊ लागली आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथराव खडसे यांची भारतीय जनता पक्षात घरवापसी होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच ते 'नॉट रिचेबल' झाल्याने चर्चांना उधाण आले आहे. या संदर्भात खडसे कुटुंबियाकडून अद्यापही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण यामुळे या घटनेतलं सस्पेन्स आणखी वाढलं आहे. आमदार खडसे आणि त्यांचे कुटुंबीय सध्या गोत्यात सापडले आहेत ते महाराष्ट्र जाणतो. मुक्ताईनगर तालुक्यातल्या सातोड शिवारातील त्यांच्या मालकीच्या जमिनीतून अवैध गौण खनिज उत्खनन केल्याच्या आरोपातून त्यांच्या कुटुंबातील चार सदस्यांना तब्बल एकशे सदोतीस कोटी रुपयाचा दंड झाला आहे. हा दंड भरला नसल्यामुळं त्यांच्या सुमारे एकोणपन्नास कोटी रुपयांचे रेडी रेकनरचे दर असलेल्या जमिनीवर बोजा चढवण्यात आलेला असल्याची माहिती चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली आहे. यासोबतच जिल्हा दूध संघातील भरती प्रक्रियेत दाखल झालेल्या गुन्ह्याची तार खडसे कुटुंबापर्यंत पोहोचवण्याच्या हालचाली देखील गतिमान झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे एकूणच खडसे कुटुंब हे अडचणीत आल्याचे चित्र आता निर्माण झालेले आहे.
आणि या या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे हे भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश करणार असल्याची चर्चा काही महिन्यापासून सुरू आहे. त्यांनी भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांशी संवाद साधला असला तरी मोदी शहांनी अद्याप हिरवा झेंडा दाखवलेला नाही, त्यामुळे त्यांचा प्रवेश रखडला असल्याची म्हणजे प्रवेश रखडला आहे अशी चर्चा देखील सुरू होती. तथापि गेल्या काही दिवसापासून विशेष करून निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीची मालकी ही ajit pawar गटाकडे असल्याचा निर्णय दिल्यापासून आमदार एकनाथ खडसे हे कोणत्याही जाहीर कार्यक्रमात दिसले नाहीत. ते प्रसारमाध्यमांच्या समोर देखील आले नाहीत. का कोण जाणे. एका वाहिनीच्या प्रतिनिधीनं पाच दिवसापासून आमदार एकनाथ खडसे, रक्षाताई खडसे, रोहिणीताई यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क झाला नाही. त्यांचे स्वीय सहाय्यक योगेश कोलते त्यांच्याशी मात्र जेव्हा संपर्क केला त्यावेळेला त्यांनी मात्र असं सांगितलं की राजकारणात काहीही शक्य असलं तरी एकनाथ खडसेंचा म्हणजे भाऊंचा प्रवेश भाजपात होणार नाही. तर मतदारसंघातील नाथाभाऊंचे समर्थकांमध्ये मात्र आमदार खडसे हे भाजपामध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मग ही चर्चा सुरू झालीच कशी? दरम्यान राजकीय क्षेत्रातील सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ खडसे हे पुन्हा भारतीय जनता पक्षात जाण्याच्या प्रयत्नात आहेत. भाजप आणि संघातील एक गट एकनाथ शिं एकनाथ खडसे यांच्याबाबत सहानुभूती असणारा आहे. याच गटाच्या मदतीने त्यांनी पुन्हा जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. याबाबत सर्वांनी चुप्पी साधली असताना राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मात्र याबाबत भाष्य केलं आहे. ते म्हणाले, एकनाथ खडसेंचे भाजपामध्ये येण्यासाठी खूप निरोप येत आहेत. त्यांचे प्रयत्न सुरू असले तरी याबाबत मला कोणतीही माहिती नाही. तसेच खडसे यांचे वरपर्यंत संबंध असल्याने ते तेथून प्रयत्न करीत असल्याचा टोला गिरीश महाजन यांनी मारला. त्यांच्या वक्तव्याने एकनाथ खडसे हे भाजपामध्ये प्रवेशासाठी प्रयत्न करीत असल्याच्या चर्चांना आणखी बळ मिळून गेलं. एकनाथ खडसे यांना भाजपामध्ये प्रवेशासाठी वरिष्ठांनी संमती दिली असल्याची चर्चा असली तरी यावर अद्याप निर्णय झालेला नाही. प्राप्त माहितीनुसार आमदार एकनाथ खडसेंनी विनाशर्त भाजपामध्ये यावे, तसेच त्यांच्यासह कुटुंबियांना लोकसभा वा विधानसभा निवडणुकीच्या तिकिटाबाबत कोणताही शब्द मिळणार नाही या अटी टाकण्यात आल्या असून याच्या बदल्यात त्यांना त्यांच्यावरील सर्व संकटातून बाहेर काढतानाच त्यांच्या सन्मानजनक सेवानिवृत्तीची तजवीज करण्यात येईल असा शब्द देण्यात आल्याची चर्चा राजकीय क्षेत्रात सुरू आहे.
आपली भाजपामधील घरवापसी हा दिल्लीत वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत व्हावी असा एकनाथ खडसे यांचा आग्रह असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. अर्थात खडसे हे जेव्हा समोर येतील तेव्हाच याबाबत सत्य समोर येणार आहे. तोपर्यंत सूत्राच्या हवाल्यावरून येत्या चौदा फेब्रुवारीला काँग्रेसच्या काही नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. यामध्ये नांदेड, धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही नेत्यांचा समावेश आहे. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीपूर्वी कॉंग्रेसला मोठे खिंडार पडणार असल्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे. त्यात अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक बडे नेते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहितीही समोर येत आहे. यामध्ये चांदिवलीचे माजी आमदार नसीम खान, माजी आमदार चंद्रकांत हांडोरे, उमरेडचे आमदार राजू पारवे, पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे, नांदेड दक्षिणचे मोहन हंबर्डे, चंद्रपूर राजुराचे सुभाष धोटे, रिसोड वाशिमचे अमित झनक हे देखील अशोक चव्हाण यांच्याबरोबर जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यातच विश्वजित कदम, जितेश अंतापूरकर, विधान परिषदेचे आमदार अमर राजूरकर हे देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत असल्याचं बोललं जात आहे. मात्र विश्वजित कदम यांनी एक व्हिडिओ जारी करून आपण काँग्रेस सोडणार नाही असे स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांचा तर विषय तूर्त तरी बाजूला ठेवावा लागेल. कदम हे पक्ष सोडणार नसतीलही कदाचित, पण बाकीच्यांचे काय, याचे उत्तर लवकरच मिळणार आहे. अशोक चव्हाण पक्ष सोडून गेल्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया आता येऊ लागल्या आहेत. त्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिक्रिया मोलाची वाटते. अशोक चव्हाण यांच्या निर्णयामुळे आम्हाला दुःख झालं आहे. पक्षाने त्यांना मोठमोठ्या पदावर संधी दिली, परंतु सध्या भाजपाकडून ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे त्यावरून त्यांच्यावर कोणता दबाव होता का ते स्पष्ट होईल. अशोक चव्हाण पक्ष सोडून गेलेले असले तरी त्यांच्यासोबत इतर आमदार पदाधिकारी जाणार नाहीत. भाजपाकडून केवळ अफवा पसरवल्या जात आहेत, त्यामुळे उद्या आम्ही आमदारांची एक बैठक बोलावली आहे. सगळे मुंबईत येत आहेत, कुणी कुठेही गेलेलं नाही. अशोक चव्हाण यांनी घेतलेला निर्णय दुर्दैवी आहे. त्यांनी कोणत्या कारणामुळं हा निर्णय घेतला, कोणत्या कारणामुळं त्यांना बाध्य केलं गेलं हे समजत नाही. पण असं असलं तरी काँग्रेस मजबूतीनं भाजपाचा सामना करणार आहे असे पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेस आमदाराचा मोठा गट बाहेर पडणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्याने काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता पसरली, स्वाभाविक आहे.
याच पार्श्वभूमीवर कॉंग्रेसने आमदारांना एकत्र करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ मात्र उडाली. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसच्या गोटात हालचाली वाढल्या असून आमदारांना एकत्रित करण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि नसीम खान यांनी या विषयावर एक एकत्रित बैठक देखील घेतली. या बैठकीत इतर आमदारांना संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला. फोन कॉन्फरन्सद्वारे ही बैठक सुरू होती. काँग्रेसच्या पस्तीस ते अडतीस आमदारांना संपर्क करण्याचं हे काम ते करीत होते. तसंच बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेनुसार आमदारांची लिस्ट देखील मागवली आहे. यात काही आमदारांशी संपर्क झाला तर काही आमदारांशी संपर्क अजून सुरू आहे. काँग्रेस नेते सत्यजित तांबे यांनी महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाची स्थिती पाहून मनाला खूप वेदना होत आहेत असे म्हटले आहे. ज्या संघटनेसाठी मी आयुष्याची बावीस वर्षे तन मन धनाने दिले त्याची ही हालत पाहून अस्वस्थ झालोय. खूप काही बोलायचं आहे पण बोलणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दरम्यान काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला नेते कंटाळलेले आहेत. काँग्रेसमधील मुस्कटदाबी आणि मोदींच्या नेतृत्वातील भारताची प्रगती पाहता अनेक नेत्यांना वाटतं की मुख्य प्रवाहात यायला हवं. त्यामुळं आमच्यासोबत कोण कोण येतं आहे, कोण कोण आमच्या संपर्कात आहेत, भाजपात कोण कोण येणार आहे याबाबत मी इतकंच सांगेन की आगे आगे देखो होता है क्या, अशी प्रतिक्रिया अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यात राज्याच्या विकासाचं काही होणार आहे की नाही, का आता केवळ याच बातम्या आणि याच घटना पाहाव्या लागणार आहेत? ज्यांनी निवडून दिलं त्यांचा तरी विचार घेतला जातोय का? कोण विचारतो सामान्य मतदारांना? मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.